sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या 63व्या वाढदिवसानिमित्त 6300 काजू कलम वाटप कणकवली विधानसभा क्षेत्रात श्री भैरी भवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष Atul Raorane यांच्या वतीने करण्यात येत आहे. या काजू कलम वाटप शुभारंभ देवगड तालुक्यातील श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे उद्योगपती नंदकुमार घाटे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. श्रीदेव कुणकेश्वर चरणी अभिषेक करून मुख्यमंत्रीपदी उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री होऊ असे साकडे कुणकेश्वर चरणी Atul Raorane यांनी प्रार्थना केली. यावेळी मिठबाव, नारिंग्रे, दहिबाव या परिसरातील देखील काजू कलमांचे वाटप करण्यात आले. यावेळी देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष संतोष लब्दे, सचिव शरद वाळके, सदस्य संतोष लाड, संजय आचरेकर, अजय नाणेरकर, सुहास नाणेरकर, मंगेश पेडणेकर, व्यवस्थापक रामदास तेजम, शेतकरी बागायतदार निलेश पेडणेकर, नागेश आचरेकर, विश्वास भुजबळ, श्रीकांत गावकर, शरद शिंदे, दिवाकर परब, मनोज भावे, बाबू वाळके, जयराम कदम आदी उपस्थित होते.
लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते निर्मळ वाहे तुझे काळा, सर्वांगी पार्वती मुक्तांच्या माळा, शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव.
त्यांच्याही कुटुंबात सुख शांती समाधान देऊन उद्योगधंद्यामध्ये अनेक अडचणी असेल त्या बाजूला करून, अडलेली कामं असेल ती ही पूर्ण करून, आड अडचण असेल ती बाजूला करून त्यांच्या व्यवसायामध्ये नोकरी धंद्यामध्ये कुटुंबाची आरोग्य चांगले, कुटुंबात मुलांचं पण आई वडिलांचं पण आरोग्य चांगले. आज मित्र परिवार तुझ्या कुणके समाजात Atul Raorane हे कुणके समाजात तुझ्या भेटीसाठी आले. त्यांनी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब हे मुख्यमंत्री होण्यासाठी यासाठी तुला अभिषेक केला तो मान्य करून घ्या आणि त्यांच्या ज्या मनातली इच्छा असतील त्या पूर्ण करून त्यांच्या कुणके समाज जय जयकार झाला आणि यांचा मुख्यमंत्री झाले पाहिजे, तू केले पाहिजे. त्यांचा सुखाचा पुढे पाठीवर अपरात्री वगैरे गाडी घोड्यांचा फिरणारे त्यांच्या गाडीचं संरक्षण करून त्यांचं संरक्षण मित्र परिवार त्यांच्या भेटीसाठी आले, त्यांनी अभिषेक केला मान्य करून घ्या.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 942114 5424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला?